हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला मैत्रिणींनो, छान अशा दिवसाची सुरुवात झाली बघा. सकाळचे 6:30 वाजलेत बघा. पण तरी आज आहे त्यातली त्यात संडे. तर संडे जरी असला तरी पण आज मला उठावं लागलेलं आहे लवकर, कारण की एरवी काय होतं की संडे जर असला तर आम्ही दोघी उशिरा उठतो थोडंसं, म्हणजे 7-7:30पर्यंत उठतो. कधी कधी 8ही होतात पहा ताईंनो. पण आज आता ताई नसल्यामुळे एकटीलाच करायचं, त्याच्यामुळं मी लवकर उठले. तर असो म्हणलं, सगळ्यात अगोदर उठल्या उठल्या बघा चहा पाणी झालं, चपात्या भाकरी वगैरे करून घेतल्या, स्वयंपाक करून घेतला सगळा. आणि म्हणलं पहिले सगळं धान्य बाहेर काढावं, कारण झालं काय पहा मैत्रिणींनो, आमची ज्वारी आणि आमच्या शेतामध्ये झालेले मूग ह्या दोन्हींनाही मुगाला भुंगा लागला आणि ज्वारीला सोनकिडे लागले. तर तसं पाहायला गेलं तर आता धान्य घरात घ्यायच्या आधीच त्याची सगळी काळजी घेऊन किंवा पावडर वगैरे कालून जे पण काही आपण प्रिकॉशन घेतो ते घेऊनच घरात घ्यायला पाहिजे. पण तसंच आम्ही करतो. तर आमचे 3-4 पोते आम्ही वर्षाचं धान्य भरत असतो, तर त्यावेळेस भरलं तर गव्हाला सगळं आम्ही म्हणजे पावडर वगैरे लावून सगळं करून ठेवलं होतं. तर बऱ्याच ताई म्हणतात की गव्हाला पावडर नाही लावली पाहिजे, कारण की मग दळण आपण तसंच दळून घेतो, गहू काय आपण धुवून घेत नाही. पण तरीसुद्धा पहा मैत्रिणींनो, मग आता दुसरं काय करावं हा प्रश्न पडतो. तर चला असो, तर धान्याच्या गोण्या सगळ्या बाहेर घेतल्या आणि बाहेर सुकत टाकल्या. म्हणलं सकाळ सकाळ पहिले ते काम झालं पाहिजे, नंतर दिवसभर म्हणलं पुढचे काम होतं. आणि आज जरा ऊन पडलं होतं, तर आपले जे अनिल भाऊ आहेत, म्हणजे आपल्या इथं आपण ठेवलेले आहे खालच्या ऑफिसवरती त्यांना, तर ते थोडंसं गोण्या वगैरे बाहेर घ्यायला त्यांनी मला मदत केली वाळू घालायला. त्यांना म्हणलं जरा जड आहेत ना, तर मग एवढे एकटीला उचलणार नाही, थोडीशी मला मदत करा. तर टाकले बघा. तर आता मुगाचं आहे ना, मुगाकडं बघितलं की मला माझ्या अक्कांची आठवण आली, म्हणजे आमच्या सासूबाईंची. आणि सकाळ सकाळ माझा मूड जरा ऑफ झाला, जरा रडायला आलं मला, कारण त्यांची आठवण झाली. त्या होत्या तेव्हा त्यांनी कधीच मूग असो काय असो कुठल्याही धान्याला कधी कीड लागून दिली नाही, त्यांच्या परीने ते सगळं करायच्या. तर म्हणजे त्यांनी त्या काय करायच्या, मुगाला आपल्या ज्या लाल मिरच्या आहेत वाळल्याला, तर त्या कालून ठेवायच्या. त्याने काय व्हायचं की 3-3 वर्ष म्हणजे मुगाला काहीच होत नव्हतं आणि परत पुन्हा पेरायला पण याला कामाला यायचं बीला. तर असो. आणि त्याच्यानंतर गेल्या 6 महिन्यापूर्वी दाजी जम्मू काश्मीरला गेलते, तर तिकडून पहा या अक्रोड त्यांनी बरेच आणले होते. तर त्याच्यापैकी काही आम्ही फोडून ठेवले होते फ्रीजमध्ये आणि काही असेच ठेवले होते, कारण आता फोडायला त्याला निवांत टाईमच लागतो. तर त्याच्यामुळं तर तेही आज मी बाहेर काढले, कारण फ्रीजमधले संपत आले होते. आणि अक्रोड खाल्लेलं चांगलं असतं. आणि त्यातली त्यात आता थंडी सुरू झाली आणि थंडीमध्ये अशा काही गोष्टी असतात की बाबा त्या खाल्लेल्या चांगल्या असतात. तर म्हणलं चला त्यालाही बाहेरच्या बाहेर अनिल भाऊला म्हणलं तुम्ही मला एवढे फोडून द्या, कारण माझ्या मागं आज लई राड आहे.
मला काही दळणं वगैरे सगळेच करायचे होते. आज रविवार म्हणलं, त्यातली त्यात आज लाईव्ह पण मग मी त्याच्यासाठी मी कॅन्सल केला. म्हणलं एक दिवस आहे ना कॅन्सल करून घरातले सगळं कामं करूयात, म्हणजे 15 दिवस टेन्शन नाही राहणार. तर मग धान्याच्या गोण्या बाहेर काढून सगळा स्टोर रूम सगळा पहिले आवरून घेतला. म्हणलं बाकी झाडू पोछाचं नंतर होता येईल. मेन म्हणजे स्वयंपाक झाला तिथं विषय संपला, म्हणलं बाकी सगळं नंतर करील मी. तर म्हणलं आज बाजरीचं आणि गव्हाचं दळण काढून घेतलंय बघा. तर ही आदुली आम्ही जत्रेतून घेतली होती ताईंनो, तुम्हाला शॉपिंग पण आम्ही शेअर केली होती. तर म्हणलं चला 2 पायल्या गव्हाचं आणि 2 पायल्या ज्वारीचं, आपलं सॉरी बाजरीचं असं दळणं काढून घेतले आणि दळण करून घेतलं. म्हणलं म्हणजे दळायला अनिल भाऊजवळ देता येतील आणि मग दुपारपर्यंत दळून ते घेऊन येतील, म्हणजे टेन्शनच राहणार नाही मग. तर असो, तर पहा दळण करायला लागलं की आमचं ध्रुव बाळ मात्र आल्याशिवाय राहणारच नाही. त्याला काय होतं काय माहीत नाही मला. दळणाचा आवाज आला रे आला की तो बरोबर माझ्यापाशी येणार आणि मला दळण करून दे म्हणणार. तर पहिल्यांदा मला राग यायचा, असं वाटायचं नको बाबा तू कशाला मध्ये मध्ये करतो, कारण सांडलवण करायचं धान्याची सगळी, मग ते जमा करायचं हे ते. पण नंतर नंतर आता आहे ना म्हणजे दळण करून तो मला लागतो. आणि आता करून करून आहे ना अक्षरशः म्हणजे त्याला चाळून सुद्धा तो द्यायला लागलाय ताईंनो मला. तर आता आवर्जून आहे ना त्याला एखाद्या वेळेस माहिती जरी नाही झालं ना तरी मी आवर्जून म्हणत असते त्याला, ध्रुव चल बाबा आपल्याला दळण करायचं. मग मला तो अख्खं दळण चाळून देतो बसल्या बसल्या. तर बघा मी आता त्याला आज माहीत नव्हतं झालं, कारण आज त्याचा मामा आला होता फराळाचं घेऊन परत पुन्हा एकदा. मम्मी म्हणली होती की काही का पोरांना लागलं तर मला सांग. तर शेव मुलांना जास्त आवडते आणि तिने पहिलेही दिली होती, तिने आणि माझ्या बहिणीनी, तर म्हणजे 2 नंबरच्या आमच्या ताईनी, तर ती शेव संपली आणि मुलं काय नुसतं शेवच मागायचे. तर शेव संपली होती तर तो घेऊन आला होता आणि त्याच्याबरोबर माझा चुलत भाऊ पण आला होता, चुलतीचा मुलगा. तर वहिनींनी फराळाचं बनवलं होतं, तर दिवाळी झाल्यानंतर दिलं नव्हतं, तर ते पण तो पण घेऊन आलता, दोघं सोबतच आलते. मग मामा आला म्हणल्याच्या नंतर विषय संपला. मग मामाच्या सोबतच गप्पा मारायचं काम चाललं होतं त्याचं. पण तरी पण मी त्याला आर्यनला म्हणलं, त्याला आवाज देतो मला कमीत कमी चाळून तर देईन. मग तेच मुलं करायला दिलं ना मुलांना काम की असंच करता करता मुलं शिकत असतात प्रत्येक गोष्ट. तर तसंच मग कधी शिकवलेलं चांगलं, कारण कोणती वेळ कधी सांगून येईल हे सांगता येत नाही. त्याच्यामुळे आम्ही आमच्या तिन्ही मुलांना, ध्रुव तर छोटाच आहे पण आर्यन रुद्राला सुद्धा सगळ्या गोष्टी म्हणजे आम्ही शिकवल्यात. म्हणजे चहा, पोहे, भांडे लावणं, झाडू मारणं. भलेही बाबा आम्ही दोघी करतो सगळ्या गोष्टी, पण तरीसुद्धा मुलांना कधी आलेल्या गोष्टी कधी वाया जात नाहीत बघा, कधीही करू शकतं. तर चला असो, सकाळ सकाळ मग त्याच्यानंतर झाडू पोछा करून झालाय आणि पूजा वगैरे करून घेतली मंदिरातली, फुलं वगैरे तोडून सगळं आता आवरलंय.
आणि सगळं आवरता आवरता दुपारचे वाजले होते मला 2, कारण की मग संडे म्हणलं की सगळं निवांत, कारण की मग त्या दिवशी सगळं दम्मानीच माणसांचं काम चालत असतं, सगळं पोरांचं बी आणि आमचं बी, तसंच माझंही झालं.
तर चला मैत्रिणींनो, त्याच्यानंतर बघा संध्याकाळ झाली आहे बघा आणि आज सुद्धा सगळं आवरून मग मी व्हिडिओ यायला स्टार्ट केले. म्हणलं दिवसभर तर काही जमलंच नाही बघा व्हिडिओ घ्यायला. तर ते कशामुळं, तर आता आज काय झालं की संडे होता आणि संडे असल्यामुळं की सगळेच कामं निघले. आता दिवाळीचं जे सीझन झालं बघा स्टुडिओचं, तर त्याच्यामध्ये कुठं काय कोणत्या पॅटर्नची कुठली साडी कुठं पडली काय झालं, सगळा दानादिन झालं होतं, धिंगाणा सगळा, कुठंच कुणालाच काही समजत नव्हतं आणि सापडतही नव्हतं घाई गडबडीमध्ये. तर मग म्हणलं चला आजच्या दिवसभर आहे ना सगळा स्टुडिओ आवरून घ्यावा. मुली पण आल्या होत्या, 2-3 आपल्या स्टाफच्या मुली आहेत त्या पण आल्या होत्या आवरू लागायला. तर काहींनी कंप्लेंट सॉल्व्ह केल्या. आता मध्यंतरी व्हॉट्सअप नंबर बंद पडल्यामुळं कंप्लेंटीचं पण बरंच लोड होता, तर ते काही त्याच्यानंतर सगळे आवरावर केलं दिवसभर ते झालं. काही डिस्पॅचिंग होती ते कंप्लीट केली आणि दिवसभराच्या बिझी शेड्यूलमध्ये मग तुमच्याशी व्हिडिओ शेअर करायला आणि काही घ्यायला झालंच नाही. तर म्हणलं चला व्हिडिओ जर नाही गेला तर आपल्या ताई विचारतात ताई व्हिडिओ का नाही आला का नाही आला, तर म्हणलं थोडाफार व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर झालाच पाहिजे. तर म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबतही शेअर करते आणि गप्पा मारते. आणि राहिला विषय ताईचा, तर बऱ्याच ताई म्हणतात ताई कधी येईन कधी येईन, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमची भारती ताई दिसणार आहे आणि खूप मोठं उद्याच्या व्हिडिओमध्ये भारती ताईचं सरप्राईज असणार आहे. तर ते काय कसं काय आता ते थोडंसं हे ठेवू आपण, म्हणजे मला माहिती आहे काय आहे काय नाही, पण मी तुम्हाला नाही सांगणार. तर ते तुम्हाला ते डायरेक्ट इनडायरेक्ट उद्याच्या व्हिडिओनेच मध्ये दिसणार आहे बघा. तर उद्याच्या व्हिडिओची नक्की वाट बघा. तर चला असो, आजचा दिवस असाच गेला कामामध्ये सगळा, त्याच्यामुळे जास्त काही मला तुमच्याशी शेअर करता नाही आलं. जे पण काही केलं ते तुमच्याशी शेअर केलं. तर बघा आमचा ध्रुव बाळ आता उद्या स्कूल आहे, आज म्हणजे दिवसभर सुट्टी होती, म्हणजे चांगलं मस्त त्याला हे झालं खेळायला यायला त्याला. पण उद्यापासून आता 8 दिवस म्हणजे शनिवार रविवार त्याला सुट्टीच असती शुक्रवारपर्यंत. उद्यापासून मग कंटिन्यू लवकर थंडी असो काय असो सकाळी उठायला कानकूस करतो, झोपीतच उचलून न्यायचं बाथरूममध्ये आणि मग तिथून पुढं सगळं हे मग आंघोळ वगैरे डोक्यावर पाणी पडल्याच्या नंतर मग तो जागा होतो, तवर काय होत नाही जागा, नाहीतर मग उठतच नाही. आणि परत मग एखाद्या दिवशी जर कंटाळा जर आला ना तर मग मला झोपून दे ना, मला झोपून दे ना असं करतो. पण आता काय की एकदा मुलांच्या अंगावरती लोड पडला, हा
मम्मी, मी तुला पहिले उठल्यावर मी खाली गेल्यावर मग सुट्टी.
हा अजिबात नाही सुट्टी बिट्टी काही, तर लोड पडल्यावर उठावंच लागतंय बघा. तर त्याच्याकडे बघितलं का ए तसं नाही करायचं, नवा कंगवा आणलाय ते तोंडात नाही घालायचं, यांच्याकडे बघितलं का आपलं बालपण आठवतं की त्यावेळेस आपल्याला असाच कटाळा यायचा आणि जबरदस्ती आई उठून शाळेत लावायची. तर चला असं आता चांगले बरेच दिवस जोपर्यंत शिक्षण कंप्लीट होत नाही तोपर्यंत असाच लोड राहणार आहे. तर बाहेर बघा, हवा इतकी सुटली ना थंडगार, अक्षरशः झाडाची पानं पण इतके हलते येतं. आता इथून पुढं असंच होणार आहे, हिवाळा सुरू झाला की रात्रीचं थंडगार हवा सुटत जाणार आणि सकाळी उठलं का धुकं दिसणार, अक्षरशः समोरचं पण दिसत नाही, सगळ्या काच वगैरे सगळ्या याच्यावर धुकं पडतं. तर असंच वातावरण. तर ते म्हणतात ना, जेवढा जास्त पाऊस पडतो ना तेवढं जास्त थंडी पडती. आणि गावाकडं कारण मोकळं वातावरण आहे, शेजारी वावरं वगैरे येतं, त्याला पाणी दिलेलं राहतं शेतीला याला त्याला, त्याच्यामुळं ते जास्त थंडी पडती. तर आता इथून पुढं चांगले हात पाय हुलणार आहेत, सगळ्या गोष्टी होणार आहेत. तर चला असो, वातावरण पण बदललं पाहिजे, तसं माणसाच्या जीवनाला मजा नाही. तर ते त्याचं काम करतंय, आपण आपले काम करूयात. असं मैत्रिणी, चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. पाहायला विसरू नका उद्याचा व्हिडिओ, जो की तुमच्या भारतीताईचा सरप्राईज असणार आहे काहीतरी. तर धन्यवाद सगळ्यांना, बाय, शुभरात्री आणि ओम नमः शिवाय.